नमस्कार. या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या कंपनीचं कार्ट्रेज तुम्ही वापरत आहात त्याच कंपनीचं पेन वापरायचं आहे. पण आता गंमत अशी आहे की हा जो टोस्टारचा पेन आहे तो सॅनोफी कंपनीचा आहे, तसंच हा जो allstarचा पेन आहे तोही सॅनोफी कंपनीचा आहे. आणि हे जे माझ्या हातात कार्ट्रेज आहे लँक्टस कार्ट्रेज, हे सॅनोफी कंपनीचं आहे, प्लस हे टोजिओचं कार्ट्रेज आहे हेही सॅनोफी कंपनीचं आहे. तर प्रश्न असा पडतो की हे लँक्टस जे आहे हे दोन्हीमध्ये फिट होईल का, किंवा हे जे टोजिओचं कार्ट्रेज आहे हे या allstarमध्ये फिट होईल का? तर हे क्लॅरिफिकेशन देण्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे. हे जे टोजिओचं कार्ट्रेज आहे हे या टोस्टारच्या पेनमध्ये फिट होतं आणि हे जे लँक्टसचं कार्ट्रेज आहे हे ह्या allstarच्या पेनमध्ये फिटिंग होतं. आता तुम्ही म्हणाल की या दोघांमध्ये डिफरन्स काय, तर मेन जो डिफरन्स आहे तो असा आहे, या टोस्टारच्या पेनमध्ये कार्ट्रेज होल्डर नाहीये. जो कार्ट्रेज होल्डर येतो ज्याच्यामध्ये आपण कार्ट्रेज इन्सर्ट करतो तो या पेनमध्ये अटॅच नाहीये, तो डायरेक्टली हे जे कार्ट्रेज आहे हे या पेनाला अटॅच करायचं आहे. हा मेन डिफरन्स आहे. आणि जे हे लँक्टसचं कार्ट्रेज आहे ज्याच्यासाठी आपण हा allstarचा पेन वापरणार आहोत त्याच्यामध्ये आपण हे ओपनच करून बघू. हा जो पेन आहे तर हा जर तुम्ही ओपन केलात, हे या पेनाला कार्ट्रेज होल्डर आहे. हे जस्ट कार्ट्रेज होल्डर रिमूव्ह करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे कार्ट्रेज इन्सर्ट करून हे असं बसवायचं आहे. सेमच पेन आहे, फक्त मेन डिफरन्स असा आहे की याला कार्ट्रेज होल्डर आहे आणि या पेनाला कार्ट्रेज होल्डर नाहीये. हा जो पेन आहे तो लँक्टस कार्ट्रेजसाठी वापरायचा आहे आणि हा जो पेन आहे टोस्टार पेन तो या टोजिओ कार्ट्रेजसाठी वापरायचा आहे. ऍक्च्युली कालचा व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर पर्सनली मला खूप जणांनी कमेंट केल्या की याच्यामध्ये डिफरन्स काय, तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.